तर मित्रांनो, महासंग्रामच्या भाग पाच म्हणजे पंधरा ऑगस्टच्या भागामध्ये एक अतिशय दुःखद घटना घडली आहे. या मालिकांशी आपण इतकं कनेक्ट झालो आहे की या मालिकेत आपले जे आवडते कलाकार आहेत त्याबद्दल काही झालं, त्यांना काही झालं की फार कसरी होतं आणि सेम मला आज होत आहे. आज मला इतकं अस्वस्थ वाटतंय रेकॉर्ड करताना सुद्धा, पण काय करणार, ही मालिका तुम्हाला एक्सप्लेन करायची आहे, त्यामुळे हा भाग पूर्ण बघा आणि तुम्हाला याबद्दल काय वाटलं कमेंट करून जरूर कळवा. तर मित्रांनो, आजच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की सायलीने पूर्णाईच्या हातातला ग्लास हा फेकला असतो आणि मग पूर्णाई सकट घरातले सगळे तिला ओरडत असतात. ती काही बोलायच्या अगोदरच अर्जुन तिथे येत त्यांना सांगतो या ग्लासमध्ये विष होतं. हे ऐकल्यानंतर मात्र सगळेच घाबरतात. मग प्रताप त्याला विचारतो नक्की काय झालं होतं. मग अर्जुन सकाळच्या चिठ्ठीपासून तर ते खोटी कुमुद मावशीपर्यंत सगळं सगळ्यांना सांगतो आणि मग सगळे देवाचे आभार मानतात. मग पुढच्या सीनमध्ये तेजस खऱ्या कुमुद मावशीला घेऊन घरी येतो आणि अर्जुनला म्हणतो की खोट्या मावशीने जर काही सांगितलं नसेल तर आपण तिला पोलिसांच्या हवाले करू. मात्र अर्जुन म्हणतो आपल्याला असं काही करायचं नाही, आपण दुश्मनचा प्लॅन त्यांच्यावरच उलटा करूया, आपण ह्या मावशीला पळायला मदत करू, बरोबर ती त्याच लोकांकडे जाईल ज्यांनी तिला पाठवलं होतं. मग ठरल्याप्रमाणे सायली तिचा हात थोडा ढिल्ला करते आणि अर्जुनसमोर अर्जुनसोबत ती एका कोपऱ्यामध्ये गप्पा मारत बसते. मग या संधीचा फायदा घेऊन ती खोटी मावशी तिथून पळून जाते आणि डायरेक्ट जाते महिपतच्या अड्ड्यावर. तर तिथे मात्र राहुल, महिपत आणि गायत्री वहिनी बोलत असतात. आणि त्यावेळेस झालेलं काय असतं मित्रांनो, अगोदर नागराजने फोन करून महिपतला सांगितलं असतं की तुझा प्लॅन उलटा पडलाय, ती खोटी कुमुद मावशी पकडली गेली आहे. त्यामुळे तिघांचे जोरदार भांडणं चालले असतात आणि गायत्री वहिनी सगळा दोष महिपतवर टाकत तिथून निघून जाते. मग गायत्री वहिनी गेल्यानंतर राहुलसुद्धा घाबरतो, तो म्हणतो मी पण इथून पळून चाललोय. मग महिपत त्याला म्हणतो तू एक काम कर, तू आणि मावशी मागच्या दारातून जा, मी माझ्या माणसांसोबत पुढच्या दारातून जातो. महिपत गेल्या गेल्या तिथे येतात कला आणि अद्वैत. त्या मावशीचा पाठलाग त्यांनी केला असतो आणि ते आला ते आले असतात पोलिसांसोबत. मग ते राहुल आणि त्या मावशीला पोलिसांच्या हवाली करतात आणि ते डायरेक्ट घरी येतात. तिकडे मानसी आणि तेजस त्या खऱ्या कुमुद मावशीला काहीतरी विचारायला लागतात. मात्र तेवढी घाबरली असते, ती एकच वाक्य बोलत असते, तो येईल तो मला मारेल. मात्र दोघेही तरी विचार प्रयत्न करतात कोण येईल कोण मारेल, मात्र ती काही सांगत नसते. मग शेवटी तेजस एकदम हताश होत म्हणतो की आता मावशीकडनं काही इन्फॉर्मेशन मिळेल असं मला तरी वाटत नाही. मात्र मानसी त्याला धीर देते आणि मावशीकडे जाऊन विचार लागते कोण येईल काय कोण मारेल. मग ती मा-, मानसीला छाया समजून बोलावं लागते. मग मानसी मात्र गायत्री वहिनीचं नाव घेते आणि गायत्रीचं नाव जसं ऐकते ती मावशी बोलावं लागते, ती पण ना गायत्री किती छोटी आहे आणि तो तिला मारेल ना, तिच्या आईला मारलं ना. मग त्या तेजस आणि मानसी खोदून खोदून विचारतात कोण कोणाला मारलं. मग ती सांगते गायत्री तुझ्या आईला मारलं ना त्या बापानी, तुझ्या बापाने मारलं ना आणि तो जेलमध्ये आहे ना, तो कधी सोडून बाहेर येईल. असं म्हटल्यानंतर मात्र मानसी आणि तेजसला कळतं की गायत्री बहिणीच्या आईला तिच्या खुद्द वडिलांनीच मारलं होतं. एवढं मोठं गुपित त्यांच्यासमोर आलंय.
इकडे कल्पना आणि प्रताप बोलत असतात. प्रताप तिला म्हणतो, हे सणसूद ना आपल्या घरच्यांसाठी असतात, सगळ्यांनी एकत्र प्रेमाने यावं यासाठी असतात आणि मला वाटतं इतका छान दिवस आहे, इतका छान सण आहे, तू सायलीला माफ करून तिला आपली मुलगी मानावं. पण ती म्हणते, माझ्या दोन्ही सुनांनी मला फसवलं आहे आणि त्यांनी माझा विश्वासघात केला आहे. आता इतकी मला भीती वाटते कोणाला प्रेम करायची, असं वाटते कोणी माझा पुन्हा विश्वासघात करते काय. मात्र प्रताप तिला म्हणतो की तू असं काही विचार करू नको आणि सगळे निगेटिव्ह विचार तू मनातनं काढून टाक आणि सायलीला तुझी मुलगी म्हणून ॲक्सेप्ट कर. मात्र ती त्याला धमकी देते की जर तुम्ही असं म्हणत असाल तर मी बाहेर न येता रूममध्ये बसून राहते, तुम्ही काय करायचं ते करा आणि काय करायचं ठरवा. इकडे मात्र वात्सल्य आश्रमात मधो विचार करत असतात की सायलीचा लहानपणीचा फोटो कुठून मिळवायचा. मग त्यांच्या डोक्यात एक आयडिया येते. त्यांना आठवतं की सुभेदारांच्या घरी नक्कीच सायलीच्या लहानपणीचा फोटो असेल, म्हणून ते तिकडे जायला निघतात. त्याच वेळी कुसुमताई तिथे येते. मग ते कुसुमताईला सांगतात की मी चाललोय सुभेदारांच्या घरी, त्यांच्या घरी आज मोठा कार्यक्रम आहे. आणि मग ते कुसुमताईला काही पैसे येतात मुलांच्या फीसाठी, कपडे आणण्यासाठी. आणि नेहमी येतो म्हणणारे मधुभाऊ आज जातो म्हणतात. कुसुमताईसुद्धा म्हणते, तुम्ही नेहमी येतो म्हणतात, तुमचे संसार आहेत, तुम्ही आज जातो का म्हणतात. मात्र मधुभाऊ काही न बोलता सुभेदारांच्या घरी निघून जातात. आणि तिकडे मित्रांनो महिपतकडे नागराज आला असतो आणि तो महिपतला सगळं सांगतो की वहिनी आश्रमात गेल्यानंतर तिला जुनी गोष्ट आठवली, तिला ते भिंतीवरचं ड्रॉइंग बघून लहानपणी तन्वी आठवली, हे आपल्यासाठी खूपच घातक आहे. मात्र महिपत एकदम रिलॅक्स मोडमध्ये असतो. तो म्हणतो तुमच्यासाठी नाही तर माझ्यासाठी घातक आहे, कारण तिने माझा चेहरा बघितला आहे. पण नागराज म्हणतो तिने माझा चेहरा बघितला की नाही बघितला हे आपल्याला माहीत पण नाही आहे, पण हे आपल्यासाठी खूप रिस्की आहे, तिला सगळं आठवलं तर. असे म्हटल्याप्रमाणे एकदम रिलॅक्स असतो. तो म्हणतो अजून तिला आठवलं का काय पूर्ण, तिला जेव्हा पूर्ण आठवलं ना आपण तिला ढगात पाठवून देऊ. मग मात्र नागराज म्हणतो मग तोपर्यंत काय मी काय करू, वाट बघत बसू? मग महिपत तिला त्याला म्हणतो तू एक काम कर, आता तन्वी तिथं नाही सुभेदारांच्या घरी, तर तू आपला गुप्तहेर बनून तिच्या घरी जा, त्यांच्या घरी जा आणि तिथे काय काय घडतं ते सगळं मला माहिती दे. आणि ठरल्याप्रमाणे नागराज सुभेदारांच्या घरी पोहोचतो. तिकडे सुभेदारांच्या घरी मात्र सगळे दहीहंडी तयारी करत असतात. अर्जुन सायली दृष्ट काढतो ते बघून कला अद्वैतमध्ये जाम भांडणं होतात. तेजस मात्र मानसिक दृष्ट काढायला रेडी असतो, मात्र ती त्यावर चिडते, मी तुम्हाला अजूनही माफ केलं नाही असं म्हणताय. मग त्यावेळेस अर्जुन कला हे सगळे त्यांना समजून सांगायला लागतात. मग पुढच्या क्षणी तेजस आणि अद्वैत म्हणतात की आम्ही दहीहंडी फोडणार, आता हे जे पथक येतात ना त्याच्यासोबत आम्ही थरारथर मांडून दहीहंडी नक्कीच फोडणार. मात्र त्यांना कळतं की पथक जे येतं ते मुलींचं पथक आहे आणि सायली ते दहीहंडी फोडणार. अर्जुन त्यांना म्हणतो की दरवर्षी आमच्याकडे दहीहंडी ही सायलीच फोडताय. आणि त्यावेळेस आपल्याला दिसतं मित्रांनो यांचं दहीहंडी फोडण्यात तयारी चालू असते आणि तिकडे मात्र मधुभाऊ येतात, डायरेक्ट त्यांच्या घरात शिरतात आणि ते जातात प्रियाच्या रूममध्ये, कारण त्यांना आठवत असतं की मागे मागच्या वेळेस प्रियाच्या रूममध्ये त्यांनी लहान सायलीचा फोटो बघितला असतो, पण तिच्या रूममध्ये त्यांना काही भेटत नाही, म्हणून ते जातात पूर्णाच्या रूममध्ये, तिथे पण शोधतात पण त्यांना काही भेटत नाही. आणि त्यांनाही शोधाशोध करताना मात्र नागराजने बघितलं असतं. आणि मग आणि मग मधुभाऊ पूर्णाच्या रूममध्ये बाहेर पडताना त्यांच्या त्यांचा धक्का एका फ्रेमला लागतो आणि ती फ्रेम पडत आहे.
मग मधु ते फ्रेम बघतात, त्यांना बघ दिसतं की त्या फ्रेममध्ये प्रतिमा आत्या आणि लहानपणीची सायली आहे. मग त्यांची हंड्रेड पर्सेंट खात्री पडते की सायलीच म्हणजे आपली साऊच ही तन्वी आहे आणि मी आता सगळ्यांना जाऊन सांगतो असे म्हणतात आणि ते बाहेर निघतात. ते येतात कृष्णासमोर आणि ते कृष्णाचे दर्शन घेतात की आपल्या सायलीला एक चांगलं घर मिळालं आहे आणि तीच आपली तन्वी आहे म्हणून. पण ते पुढे काही बाहेर जाणार तोपर्यंत नागरा तिथला चाकू घेतो आणि त्यांच्या पाठीमध्ये खुपसतो आणि ते फ्रेम घेऊन तिथून पळून जातो. इकडे अद्वैतला तहान लागते म्हणून तो घरामध्ये येऊन बघतो तर मधु त्या रक्तात थळत पडलेले दिसतात. तो त्यांना उचलतो आणि तशाच अवस्थेत तो रक्तभाव अवस्थेत बाहेर येतो. मधु जागृत पडले असतात. तो अर्जुनला हाका मारून सांगतो की मला तुला सायलीच्या खऱ्या आईवडील आईवडिलांबद्दल सांगायचं आहे आणि तो सांगतो की सायलीचे खरे आईवडील अजूनही जिवंत आहेत. आणि मग सगळ्यांचं लक्ष अद्वैतकडे जातो. त्याला अशा अवस्थेत बघून सगळेच घाबरतात. मग तो सांगतो की मधुभाऊ आतमध्ये रक्ताच्या थळात पडलेत. मग सगळे आतमध्ये आल्यानंतर मात्र सायली अर्जुन एकदमच घाबरून मधुभाऊंना उठवण्याचा प्रयत्न करतात. आणि मित्रांनो, इथे आजचा धमाकेदार भाग संपतोय. तर आजच्या भागात आपण बघितलं की मधुभाऊंना अखेर कळालंच आहे की सायलीच खरी तन्वी आहे म्हणून, पण अजूनही त्यांना काही झालेलं नाही आहे. पुढच्या येणाऱ्या भागात आपण बघतो की त्यांना सुभेदारांनी दवाखान्यात ॲडमिट केलं आहे आणि सायली आणि अर्जुन जातात महिपतला धमकवायला. पुढे काय झालं हे बघण्यासाठी तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. पुढे काय झालं जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि तुम्हाला आजच्या भागात काय वाटलं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.